शेतकरी मित्रांनो, फक्त 50 ते 55 दिवसामध्ये शेतकऱ्याला दिवसाआड रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि तोडे मिळवून देणारं पीक तर हे आहे झेंडू पीक. पण झेंडू पीक करतेवेळी मी तुम्हाला पिवळ्या सेगमेंटमध्ये येलोमध्ये झेंडू आहे तर हा दाखवतोय. तर हा झेंडू आहे ऑर्डर सीड्स कंपनीचा ड्रीम येलो. हो शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला झेंडू या पिकाची लागवड करायची आहे. विशेष म्हणजे वर्षभरही आपल्याला मागणी जास्त प्रमाणे असते आणि वर्षभरही आपण लागवड करू शकतो असं व्हरायटी आणि झेंडूची रोपं. तर ही ड्रीम येलो ऑर्डर सीडची व्हरायटी आपल्याला निवडणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे कितीही पाऊस जरी झाला तरी अजिबात काही होत नाही. फुलाची कॉम्पॅक्ट साईज, किपिंग साईज एक नंबर आहे. त्यानंतर विशेष म्हणजे आपण हे वर्षभरही याची मागणी जास्त प्रमाणे तोडीही करू शकतो, लागवड कधीही करू शकतो. याची खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं तर याची लागवड आपल्याला मल्चिंग पेपरवर करणं गरजेचं आहे. रासायनिक बेसल डोस खतांचा जैविक सेंद्रिय डोस हा यामध्ये भरणं गरजेचं आहे. लागवड करते वेळी आपण झिगझॅग पद्धतीने करू शकतो, सरळ पद्धतीमध्ये करू शकतो. दोन रोपांमधील आणि दोन बेडमधील अंतर आपल्याला किती ठेवायचं तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, मिनिमम 4.5 ते 5 फूट अंतर दोन बेडमध्ये आणि दोन रोपांमध्ये अंतर आपल्याला 1.5 ते 2 फूट याप्रमाणे ठेवणं गरजेचं आहे. याचं कारण म्हणजे ह्या झाडाची हाईट 2.5 ते 3.5 फूट याप्रमाणे होतं. त्यानंतर डेरेदार असं झाड आपल्याला बघायला मिळतं, त्यामुळे निश्चितच आपल्याला याचं भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, कळ्या किती पद्धतीने लागलेल्या आहेत आणि फुलं किती पद्धतीने लागलेली आहेत, जेवढी फुलं आहेत ना तेवढ्याच कळ्या यामध्ये आपल्याला लागलेल्या बघायला मिळतात. आणि रोगराई अतिशय कमी प्रमाणात, म्हणजे रोगाला अतिशय कमी प्रमाणात बळी पडणारं हे झाड आहे. विशेष म्हणजे तुम्हाला ड्रीम येलो ऑर्डर सीडच्या व्हरायटीचे वैशिष्ट्य अजून खासियत सांगायची झाली तर विशेष म्हणजे दांडी करपा, कांडी करपा, इतर रोग तर हे अजिबात यामध्ये येत नाही. फवारण्या अतिशय कमी प्रमाणात, खत औषधांचं न्यूट्रिशन अतिशय आपल्याला कमी प्रमाणात द्यायचं आहे, पण रेकॉर्ड ब्रेक आणि भरघोस असं उत्पादन मिळवायचं. विशेष म्हणजे प्रति झाड आपल्याला आपल्याला शेवटपर्यंत 2.5 ते 3 किलो फुलं वजन याप्रमाणे आपल्याला झालेलं बघायला मिळतं. दिवसाआड तोडायचे, मार्केटला घेऊन जायचं आहे आणि कॉम्पॅक्ट साईज टेनिस बॉल सेगमेंटमध्ये किपिंग साईज जास्त प्रमाणे असल्यामुळे निश्चितच व्यापारी तुम्हाला इतर व्हरायटीपेक्षा ह्या व्हरायटीला जास्त बाजारभाव निश्चित प्रकारे मिळून देणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 50-55 दिवसामध्ये मला बनवायचे, वर्षभर ह्या पिकाची लागवड करायची असल्यास आपल्याला लावायचं आहे झेंडू हे पीक. पण झेंडू पीक लागवड करते वेळी आपल्याला ऑर्डर सीडची ड्रीम येलो ही व्हरायटी निश्चित प्रकारे लागवड करणं गरजेचं आहे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.